महाराष्ट्रात महायुती सरकार मोठ्या बहुमताने आलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला फार मोठा पाठिंबा दिला. फार मोठी मोठ्या संख्येने महायुती सत्तेत आलेली आहे. पहिल्यांदा मी शिर्डीकरांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज महायुतीचे महायुतीच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाची शपथ भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही आज या शपथविधीमध्ये सहभागी होणार आहेत, तेही शपथ घेणार आहेत. आम्हाला भारतीय जनता कार पार्टीचे कार्यकर्ते म्हणून प्रचंड अभिमान आहे की एक लोकनेता, अभ्यासू नेता, धुरंधर नेता आज पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. त्यांच्या हातून मागच्या जे काही पाच वर्षांनी मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालामध्ये अतिशय चांगलं काम केलं.
असा नेता पुन्हा या राज्याचा मुख्यमंत्री होतोय. संपूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प्रचंड अभिमान आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे असं ऐतिहासिक बहुमत आज महायुतीला प्राप्त झालेलं आहे आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, देवा भाऊ, आज महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळत आहेत. खरं म्हणजे दोन हजार एकोणीस सालीच महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला कौल दिला होता, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीने तो कौल हिसकावून अडीच वर्ष ह्या महाराष्ट्रावर अन्याय केला आहे. परंतु नंतरच्या अडीच वर्षामध्ये जो कार्यकाल मिळाला त्या कार्यकालामध्ये महायुतीने पाच वर्षात जितकी कामं होणार नाहीत इतकी कामं केली. युवकांसाठी असतील, बेरोजगारांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, माता भगिनींसाठी असतील, प्रचंड प्रमाणात कामं केल्यामुळं ऐतिहासिक जनादेश महायुतीला प्राप्त झाला.
विशेषतः म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणी ज्या क्षणाची वाट बघत होते तो क्षण आज या ठिकाणी येऊन थांबलेला आहे. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नामदा माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या साक्षीने आणि काही लाखो महिला असतील, पुरुष असतील यांच्या साक्षीने हा मोठा शपथविधी या ठिकाणी संपन्न होत आहे मुंबईमध्ये. त्याचाच एक क्षण म्हणून आम्ही सर्व शिर्डीकर, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, इथले सगळे स्थानिक सोशल वर्कर, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी शत श महाराष्ट्राचा शपथविधी या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि एक विशेषतः आनंद जास्त होतोय की आज महाराष्ट्राच्या जनतेने एक स्थिर सरकार ह्या महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी सर्व माझ्या महिला, माझ्या माझ्या जनतेतल्या मनाचं सरकार या ठिकाणी आज या ठिकाणी स्थापन झालेलं आहे.
जनतेच्या मनात
म्हणून विशेषतः मी सर्व माझ्या महिला भगिनी असतील, महाराष्ट्रातल्या तमाम महिला असतील आणि पुरुष असतील, शेतकरी वर्ग असतील, युवक असतील, यांचं विशेषतः आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांचा खूप खूप आभार मानतो.
महाराष्ट्र तमाम.
भारतीय जनता पार्टीतील तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांच्या कष्टाला फळ आलेलं आहे आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा महाराष्ट्रांनी पूर्ण बहुमत बहुमताने शिक्कामोर्तब केलेलं आहे. आज महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्व भारतीय जनता पार्टीतील सर्व गटातटातील सर्व सेलमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एकदम आनंद हर्षोल्लास झालेला आहे आणि तोच आनंद या ठिकाणी साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.